मी अचानक मंत्रालयात मागच्या वेळेस आलो होतो मुंबईले मला माहितच नाही हे प्रदेश अध्यक्ष आहे राष्ट्रवादीचे खरंच नाही माहीत ना मला ओळखलं अरे कराय सर कुठं म्हणे म्हणलं मी मंत्रालयात आलो माया सोपती पीए म्हणते राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आहे म्हणते हो का म्हणलं खरंच नव्हतं माहीत आता काही संपर्कच नाही आपला आपण आपल्या तलात छत्रपती <laughs> शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज की दोन्ही छत्रपती शिवाजी महाराज की ठीक आहे आता कोणी सांगते तुम्ही जर म्हणलं का मले राजकारणात जायचं आहे तुमचा बाप हे बया झाला का तिकडे चालला मराले हे आपलं क्षेत्र नाही पैसा पाहिजे हमक पाहिजे ढमक पाहिजे बदमाश लोक क्षेत्र आहे मग बदमाश आय निवडून दिलं ना तुम्ही पाचसो की नट मटन की बोट न ते को चोट हे कोण सांगितलं म्हणून कोणाच्या दंगली फंगलीत जात नाही मागच्या दोन महिन्यात महाराष्ट्रात आठ दंगली झाल्या त्या मणिपूर सारखी परिस्थिती बिघडून गेली भाऊ या देशाची या देशात मणिपूरसाठी या देशाच्या पंतप्रधानाने बोलायला वेळ नाही अन्थोज तिथं फॉरेन मध्ये जाऊन सांगते युक्रेन चुप बस तू म्हणू नको सोबत हो अभि इथं आपलेच भोगदाड बुजवता बुजवता पुरी आहे हा दुसऱ्याचे भोगदाडं बुजवायला चालली हे अरे इथं या देशात स्त्रियांना काही इज्जत आहे का, का नाही त्यांची नग्न करून धिंड काढली जाते अरे शहर मे बस्ती मे आग लगी तो आपल्या घर तक कब आजी पता नाही चलेंगा गा बाई लक्षात ठेवा शहराला लागलेली आग आपल्या घरापर्यंत येईन याची वाट पाहू नका हे तुमच्या हातात सोशल मीडियाचं भूत दिले आहे है। ट्विटर हँडलवर अकाउंट काढा शिलेंडरचे भाव चारशे तीस वरून अकराशे तीस वर गेले कोणी बोंबलाय तयार नाही अरे अकराशे तीस वर गेले कोणी बोंब तयार नाही डीएपीची भाग कास्तकाराची पाचशे अडोतीस रुपयाची भाग चौदाशे अठ्ठेचाळीस रुपये करून टाकली बापू ना मी पेट्रोल टाकायला गेलो का तोंडातून तो भकाभक निघते मी तर विचारतो बापूचा फोटो कुठं आहे नार फोडतो या आरती ओ हो फोटो काढून टाकले आता अबे पेट्रोल डिझेल तुम्हाला भरावं लागते ना हा इथं बायकायला अर्धी तिकीट केली अर्धी तिकीट पाहिजेन का हे किती वेळा भावाच्या घरी चक्र मारून भाऊजाई इले उभी तरी ठेवते का किती वेळा भाऊ बोला तुम्हाला आणि भाऊजाईन उभी बी केलं पाहिजे आ अर्धी तिकीट दिली इले का अर्ध पाहिजे सिलेंडर अर्ध पाहिजे अरे पाहिजे का नाही हा मग त्या ट्विटर हँडलवर अकाउंट काढा माय बायको सिलेंडर आलं का डेंग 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 लावते माय मागं मी तिला सांगितलं मलेच अधिकार नाही दिला संविधानानं ना। तू ट्विटर हँडलवर अकाउंट काढ त्यांना सिलेंडर आणलं का एक शेल्फी मार म्हणलं असा ठीक आहे सिलेंडर घेऊन आणि तिले म्हणलं डायरेक्ट त्याग कर म्हणलं हॅशटॅग मोदी हॅशटॅग वीन हॅशटॅग उजवला दे पेलून म्हणलं ठीक <laughs> आहे समाजाने न्याय द्यायचे तीन क्षेत्र आहे किती क्षेत्र आहे किती क्षेत्र आहे हा तीन क्षेत्र आहे पै पहिलं क्षेत्र आहे राजकारण कसं आहे सांगतो मी कोण काढते तुमच्यासाठी गव्हर्नमेंट नोकऱ्या अरे कोण काढते अरे कोण काढते सत्तेत असणारे लोक काढतात शेतकऱ्याचं पुराला नुकसान झालं नुकसान भरपाई कोण डिक्लेअर करते कोण करते सरकार येऊन जाऊन त्याच्यावरच प्रश्न येते हे जे राजकारणी लोक आहे हे तिथं सत्तेत जातात ना तुमच्यासाठी पॉलिसी बनवतात मग आपले पोट्टी आहे का पॉलिसीत किती जाते मग गेले पाहिजे तुम्हाला सांगतो का आपले पूर्व राजकारणात गेले पाहिजे हे नगर परिषद महानगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपंचायतले उभं राहिलं पाहिजे आपलं आपलं त्याचा त्यानं जर म्हणलं बापासमोर म्हणजे राजकारणात जायचं आहे तर जाऊ दे त्याले हे लक्षात ठेवा का राजकारणात जर गेलात ह्या काही दिवस नगरसेवक राहीन मग महानगरपालिकेचा महापौर होईल ह्या महापौर झाला का याला आमदारकीची सीट देते पक्ष हे आमदार झालं हे आमदार झालं का हे मंत्री होते आणि जेव्हा मंत्री होईल आणि हे जर बहुजनाचं राहिलं एस सी एसटी ओबीसी ठीक आहे आणि हे जर त्या विभागाचा मंत्री राहिलं तर त्याला माहित राहील का आपल्या समाजाला का भेटलं नाही आपल्या समाजाला अजूनपर्यंत कोणत्या योजना पाहिजे होत्या आपले पोटे गोरगरीब आहे यायले स्कॉलरशिप पाहिजे ठीक आहे याला एखादा कायदा करायचा आहे तू आय एस ऑफिसरले सांगते कॅबिनेट सेक्रेटरी का असं लिहि माझ्या समाजाला भेटलं नाही म्हणून आपले पूर्व राजकारणात गेले पाहिजे अभे हे वापरा हे कराय मास्त ठेका नाही घेतलाय तुमचे प्रश्न मांडायचा